जय देव जय देव जय श्री
स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. शेली खेडी ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. दसऱ्याच्या दिवशीचा एक गुरुवार आणि त्याच्या अगोदरचा एक गुरुवार आपल्या केंद्रातून गायन सेवा, <clears throat> Navratra सुरू होतं, गायन सेवा केलेली होती आपण, म्हणजे देवीची गाणी आपण घेतलेली होती. एवढंच नाही तर रेखा माऊलीच्या घरी पण भजन सेवा, गायन सेवा झालेली होती आणि ते सगळे व्हिडिओ आपण deoolgatha चॅनलला देतो त्या पद्धतीनं दिलेले होते. पण का कोण जाणे स्वामींना ती सेवा आपली मान्य नसावी, त्यामुळं काही कारण आलं, त्याच्यात अडचण आली आणि ते आपले त्या गुरुवारची सेवा त्या चॅनलवरती आली नाही.
एक अनुभव, तोही अनुभव की स्वामींना जी सेवा पाहिजे आपल्याकडून करून घ्यायची तीच स्वामी आपल्याकडून सेवा करून घेत असतात. आपल्या जीवनामध्ये रोज आणि आयुष्यभर अनेक लोक आपल्या सहवासात, आपल्या संपर्कात येत असतात. प्रत्येकाचे नावं वेगळी, स्वभाव वेगळे, रूप वेगळं, रंग वेगळं, त्या पद्धतीने प्रत्येकाचे अनुभवही तसेच आपल्याला वेगवेगळे येत असतात. मग काही रोज भेटत असतात, काही बऱ्याच दिवसांनी, काही महिन्यांनी, 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी असे लोक भेटत असतात. आणि असे भेटल्यानंतर आपण आपुलकीने म्हणा, आस्थेने म्हणा, प्रेमाने म्हणा, मायेने म्हणा त्यांची विचारपूस करत असतो, चौकशी करत असतो, सहज प्रश्न विचारत असतो. ते प्रश्न विचारताना आपल्या मनात असं काही नसतं, कुठला भाव नसतो, कुठला हेतू नसतो किंवा त्यांना त्रास द्यायचा किंवा त्यांना असं काही जाणून बुजून ते प्रश्न विचारावेत असं काही हेतू नसतो. सहजपणे आपण त्यांना ते प्रश्न विचारत असतो. पण त्या प्रश्नातून कशा अडचणी निर्माण होतात, कशा अडचणी समस्या तयार होत असतात, त्याचे एक 2-3 उदाहरणे मी देते. त्याच्या अगोदर मला एक आलेला अनुभव या ह्याच्यात मी सांगते. तर हे स्वामी समर्थ सेवा मंडळ आणि आपली पंढरपूरची शाखा जशी सुरू झालेली आहे तसं आपण सगळेच एकमेकांच्या संपर्कात आहोत. आणि हे पंढरपूरचं केंद्र रेखा माऊलीने, आता मी म्हणत नाही मी फार मोठी आहे, पण त्यांनी हे जबाबदारी माझ्याकडे ज्यावेळी सोपवली त्या दिवसापासून आजपर्यंत गेले 2 दिवस झाले असतील तोपर्यंत एक रोज देवाचं नाव आपल्या मुखातून यावं म्हणून त्या श्री स्वामी समर्थ त्या मला पाठवतात, मी त्यांना पाठवत असते. पण का काय झालं त्यांना पण ते माहिती आहे किंवा नाही, 2-3 दिवस झालं त्यांनी मला पाठवलंच नाही. पण त्याच्यावरून मी सांगते माऊली, मला इतके प्रश्न निर्माण झाले, माझ्याकडून काही चुकलं असेल का, माझ्याकडून काही चूक झाली का, माझं असं काही झालं असेल का. अनावधानाने त्यांना सुद्धा ते माहीत नसेल की मी ह्यांना पाठवलंय का नाही. पण माणसाचं मन इतकं असं वाईट असतं की ते इतकं आणि पॉझिटिव्ह विचारापेक्षा निगेटिव्ह विचार करतो खरंच माझं. आणि योगायोगाने काय झालेलं होतं, या 8 दिवसात आम्ही जेव्हा एकमेकीच्या समोरासमोर आलो त्यावेळेला बोलणं सुद्धा झालं नाही आमचं. कदाचित सकाळच्या वेळी आम्ही समोर येतो, त्या त्यांच्या गडबडीत असतील, मी माझ्या घाईत असेल, समोरासमोर बोलणं झालं नाही, त्यात ती भर पडली. आणि बघा खरंच माझ्याविषयी त्यांच्या मनात काहीतरी असं काहीतरी निर्माण झालेलं असावं, त्यामुळेच त्या मला बोलल्या पण नाही, मला स्वामी समर्थ म्हटल्या पण नाही.
मी माझ्या माझ्या पद्धतीने मी त्यांना पाठवत होते. म्हणजे असं एखादा प्रश्न जर मनात निर्माण झाला तर त्याच्या त्या प्रश्नांना आपल्या विचारांनी इतके फाटे फुटत असतात त्यांना. सहज दोन मैत्रिणी बऱ्याच दिवसानंतर एकत्र भेटलेल्या होत्या आणि कुठे भेटल्या तर लहान मुलाच्या दवाखान्यात, त्या बाळाला आपल्या बेबीला दवाखान्यात डॉक्टरांना दाखवायला दोघी पण मैत्रिणी आलेल्या होत्या. आणि सहज बसल्या बसल्या एकीनं दुसरीला विचारलं, का गं इतकं छान गोंडस बाळ तुला झालं, इतकं सुंदर आहे बाळ तुझं, तुझ्या मिस्टरांनी तुला काय बक्षीस दिलं गं? सहज ती बोलून गेली. हिला असं मनातून हे झालं, ती म्हटली नाही गं, काही नाही दिलं. तिथं तिला तिला सर्वासर्व करून नाही म्हटली, काही सांगितलं, हे झालं. पण हा प्रश्न तिला इतका मनाला सतावला, इतका मनाला सतावत राहिला. तिथून ती दवाखान्यातून घरी आली, दिवसभर त्याच ह्याच्यात, त्याच विचारात, त्याच विचारात. आणि इतका चेहरा बिरा तिचा उतरला दिवसभर त्या विचाराने, त्या ह्यानी. आणि संध्याकाळी मिस्टर आल्यानंतर बोलायला तयार नाही, काही हसायला तयार नाही, चहा पाणी करायला तयार नाही. ते म्हणतात, काय झालं तुला, बरं नाही का, आजारी आहेस का, तुझा चेहरा का उतरलाय? ती एक नाही दोन नाही, काही बोलायला तयार नाही. काय झालं? असं करत करत त्यांच्यामध्ये सुरू झाली भांडणं, वादावादी सुरू झाली. वादावादीचं रूपांतर झालं भांडणामध्ये, मोठ्या भांडणामध्ये, मोठ्या माणसांच्या पर्यंत ती भांडणं गेली आणि त्याचा परिणाम त्यांचा डिवोर्स झाला. इथपर्यंत त्यांची भांडणं झाली, इथपर्यंत त्यांची भांडणं झाली. म्हणजे बघा, क्षुल्लक प्रश्न विचारलेला होता की इतकं छान गोंडस बाळ तुम्हाला झालं, तुझ्या मिस्टरांनी तुला काय दिलं? छोटासाच प्रश्न होता. विचारणारीच्या तिच्या मनात तर होतं का हो, यांचं असं व्हावं, यांचं असं हे तुटावं, लग्न तुटावं, घर तुटावं, असं होतं का? सहजपणे तिने विचारून गेली. म्हणजे कोणताही प्रश्न आपण सहज विचारत असतो, पण त्याच्यातून विचार करणारा जो आहे तो कोणत्या पद्धतीने विचार करतो त्याच्यावर ते बरंचसं अवलंबून असतं. असे दोन मित्र होते, त्याच्यामध्ये एक पवन मित्र जो असतो तो एका छोट्या दुकानात असतो कामाला, आणि त्याचा दुसरा मित्र असतो जरा मोठ्या ह्याच्यात कामाला असतो. आणि तो म्हणतो, का रे तुला पगार किती आहे? तो म्हणतो, अरे 18,000 फक्त पगार आहे. 18,000 एवढ्यावर तुझं भागतं का?
तो म्हटला नाही, कसं तरी भागवतो, कसं तरी भागवतो. तो सहज विचारून गेला, पण ह्याच्या मनात असं झालं की आपल्याला अजून थोडे पैसे मिळाले असते, अजून थोडा पगार वाढला असता. म्हणून तो एक दोन दिवस विचार करून विचार करून तो काय करतो, आपल्या दुकानच्या मालकाला पगार वाढची मागणी करतो, मला पगार वाढवून पाहिजे. तो मालक म्हणतो परवडत असेल तर कर, नाही तर उद्यापासून येऊ नको. ह्याला पण राग येतो, दुसऱ्या दिवशीपासून तो यायचं बंद होतो. रागा रागामध्ये रागा रागात यायचं बंद होतो. एक दिवस, दोन दिवस, चार दिवस, महिना भरला, महिन्याला येणारे 18,000 पण बंद झाले. म्हणजे चालू होतं ते सगळं त्याचं बंद पडलं. पुन्हा दुसरी नोकरी शोधायची. म्हणजे प्रश्न विचारला छोटासा, विचारणाऱ्याच्या मनामध्ये सहजपणे आस्थेने आपुलकीने त्याने चौकशी केली, पण त्याचा परिणाम ह्यानं वेगळा विचार केला, उलटा विचार केला आणि त्याचा परिणाम असं झाला. तिसरी गोष्ट अशी की एक आजोबा असते, ते आपले बागेमध्ये जाऊन बसलेले असतात. तिथं त्यांचा एक आजोबांचा मित्र येतो आणि काय रे, कुठं असतात तुझी मुलं, काय तिकडं कधी आलेली गेलेली दिसली नाहीत काय नाही. नाही रे, त्याचं त्याचं कामाचं व्याप आहे, घर, मुलं, मुलांचं शिक्षण, नोकरी त्याची, हे सगळं करता करता त्याला वेळच मिळत नाही. आणि नाही खरं वस्तुस्थिती एक नाही, आपल्याला पण तसंच आहे. आपण आपल्या आईवडिलांची किंवा आपल्या पाहुण्यांची आपल्या चालू व्यापातून कधी वेळ मिळतो आपल्याला, साधे फोन करायला वेळ नसतात. आणि मग त्या वडिलांनी त्याची बाजू सावरून घेतली आणि नाही रे, त्याला वेळच नसतो अजिबात. बघा, लहानपणापासून तुम्ही लहानाचं मोठं केलं, शिकवलं, त्यांना नोकरी लावली, घरादारासाठी पैसा उभारला, लग्न करून दिलं, त्याच्या संसाराला आणि काही कमी जास्ती हातभार लावला, आणि आता तुला जेव्हा गरज आहे तेव्हा तुझा मुलगा कधीतरी येतो का रे, असा प्रश्न ते सहज बोलून गेले. झालं त्यांना तेवढंच. ते विचार करत विचार करत ज्यावेळी त्यांचा मुलगा जेव्हा यायचा त्यांच्याकडं, तेव्हा माझ्याविषयी ह्याच्या मनामध्ये कुठलंही प्रेम असता नाही ह्या भावनेनेच वडील त्याच्याकडे बघायला लागले आणि तशीच त्याच्याबरोबर त्या मुलांबरोबर वागायला लागले, सुनाबरोबर वागायला लागले, नातवंड त्यांच्याबरोबर तुटक तुटकपणाने वागायला लागले. आणि मग शेवटी मुलं जरी आपली असली तरी सुना नातवंड हल्लीच्या या पिढीमध्ये आपण बघतो आहे, ते सून म्हणायला लागली, आपण त्या आजोबांच्यासाठी सासऱ्यांच्यासाठी आपण जातो, ते जर आपल्याला बोलत नसतील, ते जर आपल्याला आपल्याशी नीट जर वागत नसतील तर मग आपण कशाला जायचं. हळूहळू त्यांचं पण जाणं कमी होतं. म्हणजे आपण जे प्रश्न विचारतो त्याचा समोरच्या माणसावरती काय परिणाम होतो. छोटे छोटे प्रश्न असतात, अगदी सहजपणे विचारलेले असतात, कुठलीही गोष्ट त्याच्यात स्वार्थ नसतो, कुठला हेतू नसतो, काही नसतं, सहजपणे विचारले जातात. पण या प्रश्नांचा अशा पद्धतीनं वाईट विचार किंवा निगेटिव्ह विचार केल्यानंतर असे त्याचे वाईट परिणाम होत असतात. म्हणून आपण कुणाच्या घरात कुणाच्या आयुष्यामध्ये गेलं तर ते गांधीजींची जी माकडं असतात, मुकेपणाने जायचं आणि बहिरेपणाने बाहेर यायचं घरातून, काही बोलायचं नाही. आणि बोलायचंच आहे आपल्याला एकमेकांशी, आता संवाद तर पाहिजे, एकमेकांशी बोलणं तर पाहिजे. अहो बोलण्यासारखं भरपूर आहे ना आपल्याला. एकमेकांची तुझी सून कशी, माझी सून कशी, तुझी सासू कशी, तुझी नणंद कशी, तुझी भाऊजाई कशी, हे बोलण्यापेक्षा आपण काय बोलायचं. माझ्या वाचनामध्ये आज आता वाचन, तुम्ही वाचन म्हणाल तर वाचनासाठी आपण पुस्तक आपल्या हातात नसतात, नसू देत ना. या प्रसार माध्यमाच्या ह्याच्यातून व्हॉट्सअपवर वेगवेगळ्या प्रकारचे लेख आलेले असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या अध्यात्माची माहिती आलेली असते. माझ्या वाचनामध्ये ही माहिती आलेली आहे, मला आज हे नवीन गाणं, मला देवीचं गाणं हे नवीन मिळालेलं आहे, हे माझ्या वाचनामध्ये स्वामींचे या गोष्टी वाचण्यात आलेल्या आहे, स्वामींचा हा अनुभव मी आज ऐकलेला आहे, स्वामींची ही वेगळी माहिती माझ्या वाचनामध्ये आली. ही आपण एकमेकाला सेव करूया, ही आपण एकमेकाला सांगूया. आणि दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये डोकावण्यापेक्षा आपला हा देह स्वामींच्या आरतीमध्ये म्हटलेला आहे आपण, तुझ्या पायी आम्ही देह दिलेला आहे, तर त्या देहासाठी मिळालेलं जे उर्वरित आपलं आयुष्य आहे ते सत्कारणी लागावं. आणि याच सेवेमध्ये, स्वामींच्या सेवेमध्ये, कोण पांडुरंगाच्या सेवे, कोण गजानन महाराज सेगाव त्यांच्या सेवेमध्ये असेल, कुणाच्या का सेवेमध्ये असेल, कोण गोंदवलेकर महाराजांच्या सेवेमध्ये असेल, ज्यांच्या सेवेमध्ये असेल तिथंच आपली ही सेवा दृढ करूया आणि सगळ्यांना चांगली आपल्याला दिलेलीच आहे देवानं, पण अजूनही जे दिलेलं आहे ते चांगलं असावं आणि देवाची सेवा करण्याची चांगली बुद्धी आणि त्यासाठी आम्हाला सगळ्यांना चांगलं आयुष्य आणि आरोग्य द्यावं, हीच आज आपण स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. sadguru अण्णा महाराज की जय. sadguru दादा महाराज की जय.
मला स्वामींचा एक अनुभव सांगायचा आहे. मला ज्या वेळेला कोरोना झाला होता त्यावेळेला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं आणि दवाखान्यामध्ये असा एका रूममध्ये एक TV होता. तो TV चालू होत नव्हता. बरेच प्रयत्न केले, रिमोटही वापरला, हे केला, ते सिस्टर तिथले सगळे वर्कर आले, त्यांनी बघितलं, चालू झाला नाही. आणि अचानक मी असं घेतला आणि लावला तर त्याच्यावर स्वामींचा चित्रपट लागला, तो हा देऊळ बंद. आणि सगळं दत्ताचं मला दर्शन झालं, हे झालं, सगळा पिक्चर बघून झाला, स्वामींचं दर्शन झालं आणि तिथून मी सुखरूप घरी आलो. आणि विशेष म्हणजे त्याच्यानंतर परत TV बंद पडला.
अरे बाप.
हा, तर तो परत TV परत चालू झाला नाही. तिथले टेक्निशियन आले, हे आले, सगळे झाले, पण त्या रूम मधला परत TV चालू झाला नाही. तर ते स्वामींनीच मला त्यावेळेला दर्शन देऊन मला वाचवलं. तर ही मोठी प्रचिती स्वामींची माझ्या बाबतीत आहे.
श्री
श्री
स्वामी समर्थ महाराज.